नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सकल मातंग समाज जन आक्रोश महाआंदोलनात मोठ्या संख्येने सामील व्हा. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. सकल मातंग समाजाच्या वतीने दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसला आझाद मैदान मुंबई येथे जन आक्रोश महाआंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे जन आक्रोश आंदोलनाच्या प्रमुख मागणी माजी न्यायमूर्ती बदर समितीने राज्यातील अनुसूचित जातीचा आराखडा तयार करत असताना एकोणसाठ जातीची एकोणीसशे एकसष्टची लोकसंख्या घ्यावी ही विनंती, कारण याच लोकसंख्येच्या आधारावर तेरा टक्के आरक्षण मिळाले आहे. अनुसूचित जातीच्या जनगणनेमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवपासून लोकसंख्येमध्ये प्रचंड तफावत आहे. हा विषय समितीने गांभीर्याने घ्यावा. तसेच सुप्रीम कोर्टाचे न्याय निर्णयानुसार अनुसूचित जातीचे एकोणसाठ जातीचे राज्यातील नोकरीचे व शिक्षणाचे प्रमाण घ्यावे. तसेच अनुसूचित जातीतील एकोणसाठ जातीचे अतिमागास, मध्यम मागास, सुधारित जात असे सखोल सर्वेक्षण करून मागासलेपणाचा वाटा वाढीव देऊन त्यानुसार उपवर्गीकरणाचा आराखडा सादर करावा. तसेच राज्यात जुलै दोन हजार पंचवीसपासून नवीन शैक्षणिक सत्र सुरू होत असून वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि इतर शाखेचे प्रवेश याच महिन्यात सुरू होतात. तसेच येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये मोठी पोलीस भरती होणार असल्याची जाहिरात अगोदरच प्रसिद्ध झाली आहे. दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून जुलै दोन हजार पंचवीसपासून अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण लागू झाले पाहिजेत. यासह विविध मागण्याकरिता वीस मेला सकल मातंग समाजाच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे मुंबई जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील मातंग समाजातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सामील व्हावे असे आवाहन युग बदल न्यूज मराठीचे मुख्य संपादक तथा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले आहे.
जय लहुजी जय महाराष्ट्र. सकल मातंग समाजाच्या वतीने आयोजित केलेला जन आक्रोश मोर्चा मुंबई येथे वीस मेला आझाद मैदान या ठिकाणी होऊ घातलेला आहे. या आक्रोश महामोर्चामध्ये महाराष्ट्रातील मातंग समाजातील विविध सामाजिक संघटनातील समाजबांधव नेते तसेच विविध शासकीय पदाधिकारी आणि विविध राजकीय पक्षामध्ये मातंग समाजातील पदाधिकारी नेते यांनी गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अबकड आरक्षण वर्गीकरणाकरिता मुंबई येथे वीस मे आझाद मैदानाला जो जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. मोर्चाकरिता सर्वसामान्य मातंग समाजातील कार्यकर्ता मुंबई या ठिकाणी आझाद मैदानाला आला पाहिजे, यासाठी गेल्या अनेक दिवसापासून सर्वच विविध सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मातंग समाज हा सातत्याने महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सातत्याने या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जनजागृती करत आहे. यामध्ये मी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, मुख्य संपादक युग बदल न्यूज मराठी चॅनल व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन, मी सुद्धा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामधून जन आक्रोश मोर्चाकरिता जे जनजागृती अभियान राबवलं जात आहे त्याची प्रसिद्धी मी माझ्या युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून सातत्याने देत आलेला आहे. आणि होऊ घातलेल्या आझाद मैदान वीस मे रोजी होणाऱ्या जन आक्रोश महामोर्चाचे कव्हरेजसुद्धा युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून मी माझी समाजाचा एक घटक या नात्याने मी जबाबदारी घेऊन ती प्रसारणसुद्धा मी करत आहे. या ठिकाणी माझी महाराष्ट्रातील सर्व मातंग समाजाला विनंती आहे की सकल मातंग समाजाच्या वतीने आयोजित केलेला जन आक्रोश महामोर्चा वीस मेला आझाद मैदान या ठिकाणी आयोजित केला आहे. हा मोर्चा आपला अस्मितेचा मोर्चा आहे आणि आपल्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहे या पिढ्याला आपल्याला खऱ्या अर्थाने जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर या मोर्चामध्ये महाराष्ट्रामधील सर्व मातंग समाजातील सर्वच पक्षातील सर्व सामाजिक संघटनेतील मातंग समाज बांधवांनी एकत्रित होऊन आणि अबकड आरक्षण वर्गीकरण हे आपल्या हक्काचं आहे, आपल्या अधिकाराचं आहे, हे आपण वीस तारखेला मिळवून घेतलं पाहिजेत आणि अबकड आरक्षण वर्गीकरण हे लागू झालं पाहिजे, शासनाने आपल्याला मान्यता दिली पाहिजेत. म्हणून मी आपल्या सर्वांना एकदा परत विनंती करतो की महाराष्ट्रातील जे काही समाज बांधव आहेत या सर्व मातंग समाज बांधवांनी वीस मेला आझाद मैदान या ठिकाणी आपल्याला सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी अबकड आरक्षण वर्गीकरणाचा लाभ आपल्या समाजाला मिळवून द्यायचा आहे. धन्यवाद. जय लहुजी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.